महावितरण प्रशासनानं कंपनी पुनर्रचनेची एकतर्फी अंमलबजावणी सुरू केली आहे, जी ग्राहक, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हिताची नसल्यामुळे या विरोधात दिनांक सात ऑक्टोबर रोजी अचलपूर विभाग महावितरण कार्यालय इथं जनित्र कर्मचारी, अभियंता व अधिकारी यांच्या उपस्थितीत संयुक्त कृती समितीमधील सहा संघटनांनी निषेध नोंदवला आहे. तसेच संध्याकाळी द्वारसभेचं आयोजन करण्यात आलंय. प्रशासनाचे हानिकारक व मनमानी कारभार हाणून पाडण्याकरता आंदोलनाची नोटीस प्रशासनास दिली असून आंदोलनाला प्रशासनाकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्यास कृती समितीमधील सहा संघटनांनी दिनांक नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी असं तीन दिवसीय बहात्तर तासांच्या संपाची घोषणा केली आहे. द्वारसभेला स्वाभिमानी वर्क्स युनियनचे गोरले, इंजिनियर असोसिएशनचे मौदेकर व चव्हाण, मागासवर्गीय संघटनेचे प्रसाद इंगळे, वर्क्स फेडरेशन युनियनचे राजेश तिवारी व महावितरण कंपनीचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.